छुपा हुंडा. निलेश आणि श्वेता यांचे नुकतेच लग्न झाले होते. जेव्हा लग्नाची बैठक होती आणि देण्याघेण्याचा विषय निघाला तेव्हा निलेशने स्पष्टपणे सांगितले होते की मला हुंडा नावाचा प्रकार आवडत नाही, त्यामुळं कृपया कुणीही त्याबद्दल न बोललेलेच बरे. भरलेल्या बैठकीत निलेशचे हे शब्द ऐकून श्वेता आणि तिच्या आईबाबांना खूप खूप कौतुक वाटलं होतं निलेशचं. पण निलेशच्या आई आणि बहिणीचा चेहरा पूर्णपणे उतरला होता. पण भरल्या बैठकीत तर काही बोलू शकल्या नाहीत. शिवाय आपल्या मुलाचा आणि नवऱ्याचा स्वभावाची त्यांना कल्पना होतीच. त्यावेळी त्या शांत बसल्या. बैठकीत लग्न पक्के झाले. सर्व मंडळी एकमेकांच्या भेटीगाठी निरोप घेऊन आपापल्या मार्गाला निघाले. तारीख ठरली. पण बैठक आटोपून सुमनच्या घरी आल्यावर निलेशच्या आई सुमनला म्हणाल्या, हे बघा सुमन वहिनी, काही द्यायचं नाही हे ठीक आहे, पण मोकळी मुलगी कोण पाठवतं का? त्यांना सांगा आमचा मुलगा लाखात एक आहे, त्यांच्या मुलीचं नशीब चांगले आहे म्हणून असा जावई मिळतोय तिच्या आईवडिलांना. थोडी तरी कदर करावी. मुलीला किमान वीस तोळे सोन्याचे दागिने श्वेताला घालावे, आम्हाला काहीच नको, त्यांच्याच मुलीच्या अंगावर घालावेत. आणि मांडव शोभेसाठी बेस्ट क्वालिटीचं फर्निचर आणि सगळ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू जसं की ए सी, मोठा फ्रीज, वॉशिंग मशीन, मायक्रोवेव्ह वगैरे वगैरे देतीलच. आमच्यासाठी नाही, त्यांच्या मुलीसाठी. तिलाच नंतर आराम मिळेल आणि मांडवात शोभेल ना, मांडवात शोभा शोभा आली पाहिजे ना. तसेच हे तर कॉमन आहे, सगळेच करतात आपल्या मुलीसाठी, त्यात विशेष काही नाही. त्यांचाच मोठेपणा होईल, आमचं काही नाही. आणि लग्न तर मोठं करूनच देतील ना, नाही का? झालं. हा निरोप निलेशच्या न कळत श्वेताच्या आईवडिलांपर्यंत सुमनने पोहोचविला. श्वेताचे आई-बाबा विचारात पडले, इतके सारे कसे करावे? पण जावई चांगला मिळालाय आणि मुलीला सुख मिळेल या विचाराने त्यांनी सगळे केले. त्यासाठी त्यांची सगळी बचत संपून कर्ज काढावे लागले. सोन्याचे भाव तर गगनाला भिडले आहेत आणि श्वेताच्या सुखासाठी त्यांनी सर्व केले. मुलाकडच्या सर्वांचे व्यवस्थित मानपान देखील केले. श्वेता श्वेता ही अतिशय अल्लड व खेळकर स्वभावाची होती. दिसायला गोरीपान, चाफेकळी नाक, नाजूक चेहरा, काळेभोर लांब केस. तिचा स्वभाव मुळातच बोलका.
स्वभाव मुळातच बोलका होता. ती बोलायला लागली ना तर बोलतच राहायची. जशी वाहती नदी पवित्र असते तशी श्वेता पवित्र निर्मळ मनाची होती. ती खूप स्वप्नाळू होती. आपल्याच स्वप्नात हरवून जायची. बागकामात मन रमवायची. घर सजवायला तिला फार आवडायचे. कलाकुसरीच्या गोष्टी बनवण्यात तिचा वेळ जायचा. निलेश निलेश हा देखणा, उंच, रेखीव चेहरा, अत्यंत हुशार. जिममध्ये जाऊन कमावलेली भारदस्त शरीरयष्टी यामुळे तो उठून दिसायचा. उठावदार व्यक्तिमत्व. आपल्या हुशारीने मुंबईतल्या टॉपच्या कंपनीत जॉब करून प्रमोशनही मिळवले होते त्याने. श्वेता आणि निलेश यांचा जोडा म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायण असल्याचा भास व्हायचा. एकमेकांना पूरक असे दोघे स्वभावाने विचारही जुळत होते. दोघेही अगदी आधुनिक विचाराचे होते. श्वेताचे कॉलेज आता पूर्ण झाले होते, त्यामुळे घरी तिच्या लग्नाचा विषय चालू होता. तिच्या शेजारच्या गावातील चुलत आत्याने, सुमन आत्याने त्यांच्या नंदेच्या म्हणजेच नंदेच्या मुलाचे म्हणजे निलेशचे स्थळ दाखवून दिले. श्वेता ही मोठी होती. तिच्यानंतर तिला एक लहान भाऊ होता. श्वेताच्या आईबाबांची घरची परिस्थिती खाऊन पिऊन सुखी होती. तिचे आईबाबा शेताचा छोटा तुकडा होता जो कष्टाने पिकवून त्यातून चांगले उत्पन्न काढून त्यातून उदरनिर्वाह करीत असत. हळूहळू त्यांनी थोडी बचत करून ठेवलेली होती, जी श्वेताच्या लग्नाचा खर्च लक्षात घेऊन केलेली. एकमेकांना बघण्याचा दिवस जवळ आला. निलेश आणि त्याचे आई वडील आणि बहीण असा त्यांचा परिवार होता. सर्व मानपान करून शेवटी श्वेता आणि निलेश यांचे लग्न विनासायास पार पडले. लग्नाच्या आदल्या दिवशी निलेशच्या आईने सुमनला फोन करून सांगितले की मुलीला सगळे दागिने घातले, मुलाला काहीच नाही, ते दिसायला बरोबर नाही दिसत. त्यामुळे निदान एक तोळ्याची अंगठी आणि एक तोळ्याची चेन करावी असा माझा विचार आहे. शेवटी त्यांचीच प्रतिष्ठा वाढेल. जावयाच्या मानाने हे कमीच आहे, पण आम्हाला काही नको, आम्ही समजून घेऊ. जरा तोलामोलाचे वाटले पाहिजे ना, म्हणून.
आता काय करावे, कशी पैशाची जुळवाजुळव करावी हे श्वेताच्या आईबाबांना सुचेना. आधीच कर्ज काढले होते. मग त्यांनी श्वेताच्या आईच्या गळ्यातील नेकलेस मोडून त्याची चेन आणि अंगठी बनवली. लग्न होईपर्यंत काय निरोप येतोय याचा याची श्वेताच्या आईबाबांना धाकधूक होती. निलेशचे निलेशची आई सर्वांना सांगत होती, मिरवत होती, माझ्या निलेशने अजिबात हुंडा घेतला नाही, स्पष्टपणे नकार दिला. हे थोडंसं केलंय त्यांनी ते त्यांच्या हौसेने केलंय. श्वेता, निलेशला आणि त्याच्या बाबांना या सर्वाची काही कल्पना होती. त्यांनी विचारताच की हे इतकं सारं का करताय तुम्ही, तर ते म्हणतात की आम्हाला एकच मुलगी आहे, तिची हौस पूर्ण करतोय. तेव्हा निलेश म्हणतो की तुम्हाला मी सांगितले होते की मला काही नको आहे, मी समर्थ आहे श्वेताची हौसमौज करायला. श्वेताचे बाबा नम्रपणे म्हणतात, असू दे जावई बापू, ही लग्नातली छोटीशी भेट समजा, आमचा आशीर्वाद समजा. हे ऐकून निलेश गप्प बसला, पण त्याला हे बिलकुल आवडलेले नव्हते. पण तो काही बोलू शकला नाही. लग्न झाले. पाच दिवसांनी श्वेता माहेरी आली. सासूबाईंनी तिला सांगितले की मग एवढा चांगला जावई मिळालाय तर लग्नानंतर बाहेर फिरायला जावं लागेल ना, कुठे पाठवणार आहात बाबा तू तुझे बाबा? तिकीट बुक करतीलच ना? श्वेता म्हणाली, ते का करतील, आपलं आपण करू ना. त्यावर सासूबाई म्हणाल्या, काय बाई सासूरवाडी मिळाली आहे माझ्या मुलाला, हुंडा तर नाही दिला, निदान फिरायला तर पाठवतील, पण नाही. हे ऐकून श्वेता म्हणाली, हुंडा नाही पण हुंड्यापेक्षा जास्त दिलंय माझ्या बाबांनी. हे ऐकून सासूबाई भडकल्या, म्हणाल्या, अजून लग्नाला चार दिवस झाले नाही आणि उलट उत्तर देते, हेच का तुझे संस्कार? श्वेता शांत बसली व निघून गेली. तिने आईबाबांना सांगितले तर ते म्हणाले, अरे इतकंच ना, आम्हीच विचार करत होतो तुम्हाला तिकीट काढून सरप्राईज द्यावे. तिच्या बाबांनी तिच्या नकळत तिकीट काढले कुलू कुलू मनालीचे आणि जावई निलेशला पाठविले आमच्याकडून भेट म्हणून.
नंतर दिवाळी आली. निलेशच्या आईने सुमन करवी निरोप दिला की आमच्याकडे अशी पद्धत आहे की मुलाला गाडी पाठवितात आणि मुलगी जावई या दोघांना बोलवून त्यांना कपडे, दागिने, अंगठी घालून त्यांचा मानपान करूनच पाठवितात. श्वेताचे आई बाबा मुलीच्या सुखासाठी सर्व करायचे. कधी हे द्या तर कधी ते द्या. निलेशची आई नेहमी अशी पद्धत आहे तशी पद्धत आहे च्या नावाखाली ना सर्व करवून घ्यायची श्वेताच्या आई वडिलांकडून. हे निलेशच्या आईचे नेहमीचे झाले होते. शिवाय निलेशच्या नकळत त्या श्वेताला त्रास देऊ लागल्या. सतत तिच्या गावावरून, तिच्या राहण्यावरून टोमणे मारत असत. तिच्या आईबाबांविषयी अपशब्द वापरत असत. कितीही व्यवस्थित राहिले, कितीही व्यवस्थित वागले तरी त्यात खोट काढायची, उणीव काढायची. हिला काही कळतच नाही मुंबईत कसं राहायचं, कसं वागायचं. आमचीच चूक झाली गावाकडची मुलगी करून. ना हिच्या आईबाबांना काही द्यायची घ्यायची अक्कल, ना त्यांच्या मुलीला राहायची अक्कल. पण वास्तविक श्वेता अतिशय टापटीप राहायची. पण निलेशच्या आईच्या डोक्यात तिच्याविषयी मत्सर होता. श्वेताची नणंद ही आपल्या आईला साथ द्यायची. अगदी ताट हातात हातात आणून द्यायचे अगदी ताट हातात आणून द्यायचे. नंदेच्या कपड्यांना कॉलेजला जातानाच त्याच वेळी इस्त्री करायची. हळूहळू हे श्वेता हिरमसून राहू लागली. तिच्या चेहऱ्यावर जे तेज होतं ते गायब होऊ लागले. ती दिवसेंदिवस उदास राहू लागली. लग्नानंतर आई बाबा, भाऊ माहेरचे घर सोडून येताना तिच्या खूप वेदना होत होत्या तिच्या मनाला. तसेच मुंबईला जाणार म्हणून ती स्वतःच्या स्वप्नांच्या दुनियेत हरवून गेली होती, हरखून गेली होती. कारण मुंबईबद्दल ती खूप काही ऐकून होती. शिवाय निलेशसोबतच्या व्यवहाही वैवाहिक जीवनात पदार्पण करीत असताना तिला प्रचंड आनंद होत होता. ती खूप आनंदी होती. पण इकडे आल्यानंतरची घरातली परिस्थिती फार वेगळीच होती. निलेश तिच्यावर खूप खूप प्रेम करायचा, पण तो दिवसभर घरी नसायचा. सासूबाई दिवसभर तिला राबवून घ्यायच्या, मशीन वापरू द्यायच्या नाहीत. दिवसातून तीनदा फरशी पुसायला लावत, सारखं आपल्या मैत्रिणींना घरी बोलावून त्यांचे खाणेपिणे करायला लावायच्या.
वरून त्यांच्यासमोर टोमणे मारायच्या. बोलकी नटखट श्वेता अबोल होऊ लागली. निलेशच्या नजरेतून ही गोष्ट सुटली नाही. त्याने तिला प्रेमाने विचारले तेव्हा तिला खूप रडायला आले. तिने सर्व निलेशला सांगितले की त्याच्या अनुपस्थितीत तिच्याशी कसे वागले जाते. निलेशला आपल्या आईचा खूप राग आला. त्याने रागाने आपल्या आईला जाब विचारला तर ती म्हणाली, इतका जर आपल्या बायकोचा पुळका असेल तर घेऊन जा तिला या घरातून. तो शांत बसला आणि रागाने आपल्या रूममध्ये निघून गेला आणि श्वेताला बॅग भरायला सांगितली व म्हणाला, तू खूप थकली आहेस, थोडे दिवस तुझ्या आईबाबांकडे राहा, तुला बरं वाटेल. निलेश तिला घेऊन श्वेताच्या आईच्या घरी सोडायला जातो. तेव्हा आपल्या मामाच्या आणि सुमन मामीच्या घरी भेटायला जातो. तेव्हा तिथे त्यांचा मुलगा आर्यन असतो. तो त्याला म्हणतो की, अरे काय निलेश, इतके पैसे कमावतोस पण तुझी पैशाची हव्यास जात नाहीये. निलेश आश्चर्याने आर्यनकडे बघतो व म्हणतो, काय बोलतोयस तू आर्यन, कशाबद्दल बोलतोयस, मला समजले नाही. तू जरा मला समजेल असे स्पष्टपणे सांग. तर आर्यन म्हणाला की, अजून काय आणि किती त्रास देणार आहात तुम्ही श्वेता वहिनीच्या आईबाबांना? तुमची खातिरदारी करून करून ते कर्जबाजारी झाले आहेत. तीस चाळीस लाखाचे कर्ज झाले आहे त्यांच्या डोक्यावर. अजून तुमच्या मागण्या संपतच नाहीत. लग्न ठरले त्यावेळी तर मोठ्या बाता मारत होतास, हुंडा नको वगैरे वगैरे. ते काय होतं? ते फक्त मोठेपणा होता का? इतकाही छळ करू नये. अजूनही त्यांच्या मुलाचे शिक्षण बाकी आहे. आणि निलेश, तू इतका कमवता आहेस, घरची इतकी श्रीमंती आहे, काय कमी आहे म्हणून त्यांच्याकडची तुला इतकी अपेक्षा आहे तुम्हाला? आर्यनचे बोलणे ऐकून निलेशला धक्काच बसला. तो म्हणाला, आम्ही काहीच मागितले नाही. जे काही देतात ते भेटवस्तू म्हणून प्रेमाने देतात, मग घ्यावीच लागते त्यांना वाईट वाटू नये म्हणून.
वाईट वाटू नये म्हणून. तू कधी विचार केला आहेस का कसे मॅनेज करत असतील ते? आणि तुझ्या माहितीसाठी सांगतो, हे सगळे आत्याच्या सांगण्यावरून, म्हणजे तुझ्या आईच्या सांगण्यावरून होते. तिचा निरोप देत तीच निरोप देत असते, ही परंपरा आहे, अशी पद्धत आहे, हे द्यायला सांगा, ते द्यायला सांगा. ते बिचारे काही बोलत नाहीत, सगळे निमूटपणे करतात मुलीसाठी. पण हे कुठेतरी थांबायला हवं निलेश. निलेश हे सर्व ऐकून शॉक होतो. त्याला पश्चाताप होतो की आपण का नाही जास्त चौकशी केली आणि आपल्या आईचा प्रचंड राग येतो त्याला. तो तडक मुंबईला जायला निघतो. घरी आल्यानंतर तो आपल्या आईला याबद्दल विचारतो तर त्याची आई म्हणते, हे तर सर्वजणच करतात, रीतच आहे ही, त्यात नवीन असे काय केले त्यांनी? इतका चांगला जावई मिळालाय, घरदार चांगले मिळाले आहे, तरी या नालायक माणसांना त्याची कदर नाही आहे. हे ऐकून निलेशचे डोळे लाल भडक होतात, त्याचे रक्त सळसळते, मुठी आवळतात. तो त्याचा राग कंट्रोल करत असतो, कारण त्यालाही माहिती असते आपल्या आईचा स्वभाव कसा आहे तो. कारण त्याची आई अतिशय धूर्त असते, लोभी, आगाऊ असते, खूप मूर्ख आणि नालायक बेअक्कल प्रवृत्तीची, जी काही कुणाचंच काही ऐकणाऱ्यापैकी नव्हती, जी आपलेच खरे करणारी होती, नाहीतर दंगा करून लोक जमवून तमाशा करणारी होती. त्यामुळे अशा मूर्ख लोकांच्या नादी न लागलेलं बरं असा श्वेताही विचार करत शांत बसायची. पण तिला आतून राग उत्पन्न, अतिशय राग उत्पन्न होत होता. तिने स्पष्टपणे निलेशला सांगितले होते की मी आता या व्यक्तीसोबत राहणार नाही. निलेशच्या वडिलांनी निलेशला हाच सल्ला दिला की अशा आगाऊ बेअक्कल स्त्रिया कितीही समजावून सांगितले तरी कधीही सुधरत नसतात. मला माहीत आहे की तिच्यात काहीच बदल होणार नाही. मीही माझ्या लग्नापासून नवरा म्हणून खूप खूप सहन केलंय. माझं ठीक आहे, पण सुनबाईला हा त्रास ती देतच राहणार. त्यामुळे तू सुनबाईला घेऊन कुठेतरी दूर निघून जा. निलेशलाही हे पटले, कारण त्यालाही वाद नको होता. कुटुंबात शांतता हीच महत्त्वपूर्ण असते. पण त्याच्या आईला ही गोष्ट पटत नव्हती. ती फक्त आणि फक्त खोटी प्रतिष्ठा आणि मलाच सर्वांनी मोठं म्हणावं, मीच किती योग्य आहे अशा बावळट विचारात असायची.
निलेशने निर्णय घेतला आणि बाहेर देशात जॉब सर्च करून श्वेताला तिकडेच घेऊन गेला. श्वेता आता पहिल्यासारखी बहरू लागली होती, हसू लागली होती. तिला आता माहेरी फोन करता येऊ लागला, जो मुंबईत टोमण्यांना घालून पाडून बोलण्याला बळी पडून करता येत नव्हता. आता ती निलेशसोबत स्वच्छंदी जीवन जगत होती. निलेश खूप खुश होता. ते आपल्या वडिलांना खूप धन्यवाद देत होते, फोन करून विचारपूस करत होते. आई आहे म्हणून आईला फोन करत होते, पण मनातील कटुता तशीच होती. निलेशने आईला स्पष्टपणे सांगितले होते की श्वेताच्या आईवडिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही. पण श्वेताला फोनवरून टोमणे चालूच असायचे. निलेशचे बाबा खूप आनंदी होते. ते म्हणायचे, मी नाही निदान तुम्हाला तरी शांतता आहे. ते त्यांना आपल्याजवळ बोलवायचे, पण निलेशचे बाबा नकार द्यायचे. आपण नेहमी या गोष्टीचा विचार करावा की प्रत्येक मुलगी ही आपले घर, आपले आई वडील, आपली माणसं सोडून नवीन घरी येत असते. तिच्यासाठी ते सर्व नवीन अनुभव असतो. तिला समजून घ्यावे, आपल्यामध्ये सामावून घ्यावे, नक्की त्रास द्यावा. आज हुंडाबंदी कायदा हा संपूर्ण भारतात लागू आहे, पण गिफ्टच्या रूपात, सोन्या चांदीच्या रूपात, मानपानाच्या रूपात, रूढी परंपरेच्या आडून छुप्या पद्धतीने हुंडा हा घेतला जातो आणि त्याचा भार मुलींच्या कुटुंबियांना उचलावा लागतो. नाहीतर मुलींना मानसिक तर कधीकधी शारीरिक त्रास दिला जातो. काही लोकांना याची जाणीव ही करून द्यावी लागते. आपल्याला ही कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही कथा आपण वाचल्याबद्दल आणि ऐकल्याबद्दल आपले खूप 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 आभार. धन्यवाद. Thank you so much.